नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरील अनिश्चितता अद्याप कायम आहे. आरक्षणाची मर्यादा ओलांडण्याच्या मुद्द्यावर आता 25 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. पुढील सुनावणी होईपर्यंत कोणत्याही नव्या निवडणुकीची घोषणा करू नये, अशा स्पष्ट सूचना सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला दिल्या आहेत. माहितीनुसार राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायतीमध्ये आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्यांवर गेल्याचा आरोप करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. दरम्यान याचा थेट परिणाम निवडणूक प्रक्रियेवर होत असून आगामी निवडणुका कधी जाहीर होतील याबाबतची स्थिती अद्याप धूसरच आहे. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.